नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. एखाद्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार झाल्यानंतर तीच व्यक्ती जर दुसऱ्या दिवशी आपल्यासमोर दिसली तर आपली आणि किंबहुना उपस्थितांची काय परिस्थिती होत असेल याचा अंदाजच केलेला बरा. झाले असे, जयसिंगपूर येथील एक महिला बेपत्ता झाली होती. ह्या महिलेचा अनेक दिवस शोध घेऊनसुद्धा ती महिला भेटत नव्हती. अखेर तिच्या पतीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. मात्र या घटनेच्या अनुषंगाने या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले. संबंधित बेपत्ता झालेल्या पत्नीवर अंत्यसंस्कारही झाले. दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन झाले आणि तीच महिला ह्या सगळ्या प्रकारामध्ये समोर येऊन ठेपल्यानंतर सर्वच चक्रावून गेले. जिच्यावर मृत समजून अंत्यसंस्कार झाले आणि दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन झाले तीच महिला गावामध्ये बचत गटाकडनं घेतलेल्या कर्जाचा हप्ता भरायला आलेली दिसली आणि गावामध्ये सर्वत्र खळबळ उडाली. आपली पती अकाली गेल्याने दुःखात बुडालेल्या पतीवर हा प्रकार पाहून चक्रावण्याची वेळ आली. कुटुंबावर आलेल्या या प्रसंगामध्ये अनेक नातेवाईक सांत्वनासाठी उपस्थित होते. मात्र जिच्यावर अंत्यसंस्कार झाला तीच गावामध्ये चालत आलेले पाहून गावातील लोक प्रचंड घाबरले. होय, ही घटना आहे कोल्हापुराजवळच्या जयसिंगपूर येथील महिलेची. या महिलेवर जन जड अंतःकरणाने अंत्यसंस्कार सुरू होते. मात्र ही महिला स्वतः चालत आल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली. जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू होते आणि ती चालत आल्याने हा काय प्रकार आहे? या प्रकाराने तिच्या नवऱ्यासह संपूर्ण कुटुंबाला तर धक्का बसला, शिवाय संपूर्ण गावाचीही झोप उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले. घडल्या प्रकाराची चर्चा सुरू असतानाच ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध पोलीस घेत होते. आपल्या पत्नीचा मृतदेह समजून कुटुंबियांनी तिच्या पतीने तिच्यावर अंत्यसंस्कार केले, पण घडले मात्र वेगळेच. ज्या महिलेचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार झाले तीच महिला साक्षात गावामध्ये हजर झाली. या प्रकरणामध्ये पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली. मृतदेह सापडला आणि जयसिंगपूर शहरातून सदतीस वर्षीय गृहिणी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली होती. तब्बल दहा दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी इथल्या नदीपात्रामध्ये एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडला. बेपत्ता महिलेची खातरजमा करण्यासाठी संबंधित बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले. मृतदेहावरील खुणा आणि कपडे पाहून हा मृतदेह आपल्या पत्नीचाच असल्याचे सांगून मृतदेह पतीने ताब्यात घेतला. त्यानंतर संबंधित महिलेवर स्मशानभूमीमध्ये उपस्थित नातेवाईक आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान यावेळी उपस्थित नातेवाईक आणि मित्रमंडळी संबंधित पतीच्या सांत्वनासाठी घरी गर्दी करू लागले होते. कुटुंबामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र हे सर्व सुरू असतानाच अचानकपणे संबंधित बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि अख्खे गावच चक्रावले. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असा सवाल निर्माण झाला. घटनेची माहिती जयसिंगपूर येथील पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने खातरजमा करून या महिलेची शोधाशोध सुरू केली. काही दिवस बंद असलेला तिचा मोबाईल पण सुरू झाला. यामुळे सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी संबंधित महिलेच्या मोबाईलवर संपर्क साधला आणि ती हयात असल्याची खात्री करून घेतली. संबंधित महिला मात्र गावात यायला तयार नव्हती. पोलिसांनी संबंधित महिलेची मनधरणी करून तिला पोलीस ठाण्यामध्ये बोलवून घेतले आणि झालेल्या प्रकाराबद्दल चौकशी केली. तिच्या गालावर असलेल्या तिळामुळे हा सगळा प्रकार घडला. आपल्या पत्नीच्याही गालावर तीळ असल्याचे समजून संबंधित पतीने नदीपात्रात सापडलेला मृतदेह आपल्याच पत्नीचा असल्याचे समजून मृतदेह ताब्यात घेतला आणि मित्रमंडळी तसेच नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार केले. मात्र ह्या सगळ्या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ उडाली. पण पोलिसांसमोर आव्हान होतं की संबंधित नदीपात्रात कुजलेला मृतदेह असलेली महिला कोण? ह्या सगळ्या प्रकारामुळे नातेवाईकांसोबतच मित्रपरिवार, संपूर्ण गाव तसेच पोलिसांनासुद्धा नाहक मनस्ताप सहन करावा लागला. घडल्या प्रकारामुळे संपूर्ण राज्यभर ह्या बेपत्ता महिलेची आणि तिचाच मृतदेह समजून अंत्यसंस्कार करणाऱ्या पतीची चर्चा सर्वत्र सुरू आहे. भेटूया अशाच पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.